ज्योतिबा सावित्री गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब, प्रमुख अतिथी माननीय मंगेशजी चिवटे आणि आज ज्या सर्व सन्मान्य शिक्षक बंधू भगिनींना, गुरुजनांना ज्योतिबा सावित्री गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं की या पुरस्काराने यापूर्वी तुम्ही अतिशय जे चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे त्याची नोंद घेऊन हा पुरस्कार आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण केलेल्या प्रामाणिक कार्याला मी शुभेच्छा देतो, आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि या पुरस्कारामुळे आपली सर्वांची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भविष्यातील आपला उत्तम नागरिक घडविण्यासाठी गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षणाचं जे काही व्रत आपलं सर्वांचं त्या ठिकाणी आहे ते आपण सर्व मिळून निश्चितपणे पार पाडण्याच्यासाठी कटिबद्ध होऊया. प्रहार शिक्षक संघटनेचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यांच्या संपूर्ण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. मला वाटतं की माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विषय आहे आणि या विषयाची जबाबदारी, पुण्य कामाची जबाबदारी आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. आणि म्हणून जसं मी आता बोललो की पुरस्कार दिल्याच्या नंतर तुमची जबाबदारी वाढली, तशी आता आपल्या सर्वांकडनं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या मोठ्या अपेक्षा असल्यामुळे आपली सर्वांची पण जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिक्षक बंधू भगिनींचा, सर्व संघटनांचा पण मनोगत जाणून घेऊन आपल्याही अनेक अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेईन, हे पण मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करतो. अनेक शिक्षक बंधू भगिनी असे आहेत की अतिशय समर्पित भावनेतून त्यांनी सेवा केलेली आहे, हे पवित्र व्रत त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि म्हणून अशा सर्व शिक्षक बंधू भगिनींना, गुरुजींना शासनाच्या वतीने पूर्ण समर्थन असेल, पूर्ण पाठिंबा असेल आणि त्यांच्या कार्याचे दक्ष आणखी वाढत जावं या दृष्टिकोनातून जे जे काही करावं लागेल ते ते आपण सर्वजण निश्चितपणे करूया. परत एकदा मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आपल्याशी संवाद साधण्याची संधी माननीय मंगेशजी चिवटे की ज्यांनी आरोग्यामध्ये देवदूताचं काम केलंय, त्यांच्यामध्ये ही संधी मिळाली. माननीय कल्याण शेट्टी साहेब पण अतिशय चांगलं कार्य त्यांनी पण संपन्न केलेलं आहे. तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
खूप खूप आभार मंत्री महोदय, मनापासून धन्यवाद.